हॅलो फ्रेंड्स, कसे आहे तुम्ही सगळे? मजेत ना? मी सुद्धा मजेत आहे, तुम्ही सुद्धा छान आहे. आता वाजले आहे दुपारचे दोन आणि माझी झाली आहे एक तास झोप. म्हणजे एक तास नाही, दीड तास. साडेबाराला मी झोपली होती, कारण रात्री काही खूप जास्त झोप झाली नाही. म्हणजे सकाळी उठायला लागलं, अकराला झोपली ते चार तास, म्हणजे खूप आपण सहा तासही झोप होत नव्हती माझी. म्हणून आजही पहिले कामं वगैरे केले, बारा वाजता खतम आणि छानपैकी एक घेतली झोप. आता माझी झोप झाली आणि आता पार्सलवाला आला आणि पार्सल आलं माहीत नाही, पण मी काहीतरी बोलवलं आहे जे माझ्या खूप जास्त कामात येणार आहे. तर बघू आता काय आहे. तर बघा, हे जे पार्सल आहे जे आज आलेलं आहे, आता बघू आपण याच्यामध्ये माझं काहीतरी कामाचं आहे आणि जे खरंच मला आवश्यक होतं, म्हणजे काही ना काहीतरी पाहिजे. बघा तरी काय बोलवलं, जर मला वाटलं तर ठीक, नाही तरी रिटर्नमध्ये नक्की जाणार. ही आहे ज्याने आपल्याला रोज छानपैकी एक्सरसाइजमध्ये मदत होईल याने. आणि नंतर आहे हे, याला माहिती आहे का पायामध्ये फसावं लागेल आणि नंतर मग याला ओढावं लागेल. हे असं असतं, म्हणजे याला रोज आता बघू काही कोणत्या ह्याच्यात येतं हे नाही माहीत, पण बघा याला एक्सरसाइज आज करीन मी याने. याला दोन याला कसं पायात फसावं लागतं आणि याला आपल्याला हातानं हा जो स्प्रिंग आहे याला खूप जोर लावून त्याला ओढावं लागतं. हे सुद्धा कामाचं आहे आणि एक्सरसाइजसाठी कामाचं आहे आणि खूप मोठा आहे. ठीक आहे, ते लागणार तर नाही, पण आज मी याने एक्सरसाइज हे सगळं काही होणार आहे त्यासाठी बोलवलेलं. छान आहे, मस्त. चला तर आता माझी झोप पण झालेली आहे आणि जे माझं पार्सल होतं तेही आज आलेलं आहे. तर आता करते मी घरी, आता करते छानपैकी व्हिडिओ वगैरे बनवते नाही का, आणि बघू मग संध्याकाळी याने छानपैकी एक्सरसाइज करेन.
चला तर भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे साडेचार आणि मला लागलेली आहे भूक, कारण मी जेवली होती साडेबारा वाजता. साडेबारा वाजता जेवल्यानंतर आता मला भूक लागलेली आहे. मग आणि माझी छानपैकी झोपसुद्धा झाली आणि कामं वगैरे सगळे आटोपलेले. आता भूक लागली तर काय बनवायचं आता, एकदम तर आपण काही ऑइली असं काही फ्राय करून तर काही खाऊ शकत नाही. तर बघते किचनमध्ये आहे की काय, नाही का. तर चला आज करू आपण मखाने, कारण मखाने म्हणजे मी आणलेले होते आणि ते कसं आहे ना, खूप जास्त प्रमाणात आपल्याला बनवायचं नाही आहे. आता पोहा ते पण बनवून मी खाऊ शकतो, पण पोहा जर आता खाल्ला तर मला संध्याकाळी काहीच खायची गरज पडणार नाही. त्यासाठी मी आता बनवते छानपैकी थोडेसे मखाने आणि मखाने खाते, ज्याने काय होईल माझी क्रेविंग पण थोडी कंट्रोलमध्ये येईल, म्हणजे जी भूक मला लागली ते पण मिटून जाईल, पाणी पण पिणं होईल, सोबतच जी भूक लागली त्याला पण आपल्याला थोडं, म्हणजे आता जर मी हेवी काही खाल्लं, समजा आता वरण भात जेवली या भाजी पोळी, तर मला संध्याकाळी काही जेवण करायची गरज राहणार नाही. त्यासाठी मी एकदम स्नॅक्स म्हणून खाते मखाने. चला आता बघूया. तर फ्रेंड्स, माझ्याकडे आहे एक वाटी घेतली आहे मी छानपैकी मखाने, बघू शकता. आणि याला करायचे आहे आता फ्राय. तर आपल्याला टाकायचं आहे सगळ्यात पहिले पॅनमध्ये टाकते मी एक चम्मच तूप. तुमच्याकडे जर देसी तूप असेल तर खूप छान, पण माझ्याकडे जे आहे ते असं देसी तर नाही म्हणता येत, पण याला रेडीमेड जसं डीमार्टमधून आणलेलं आहे नाही का, ते आहे. ते टाकलं तर त्यामध्ये टाकायचे आहे मखाने आणि याला आपण छानपैकी फ्राय करायचं. याला फ्राय करायचे आहे लाईट ब्राऊन कलर येईपर्यंत, थोडा याचा कलर चेंज होईपर्यंत करायचे आहे. तर याला करणं म्हणजे काही खूप काही अवघड नाही आहे, हे लवकर बनवून तयार होते. फक्त एवढंच आहे की याला छानपैकी कसं ना थोडं ब्राऊन याचा थोडा कलर चेंज होईपर्यंत याला छानपैकी फ्राय करावं लागते. आणि नंतर आपल्याला लागला त्यासाठी लागणार आहे थोडासा कांदा, मिरची, टमाटर नाही टाकणार आपण, त्यामध्ये कांदा टाकू शकतो. तर मी छानपैकी आता मखाने सेकून घेतलेले आहे, म्हणजेच त्याला गरम केलेले आहे.
आता यामध्ये टाकायचं आहे बघा, आपण याला कांदा नाही सोडला तरी चालेल, पण मी आता कांदा टाकत नाही, कांदा करते स्किप. आणि यामध्ये टाकते फक्त थोडंसं जिरं, मोहरी आणि तिखट. तेही तुम्हाला तुम्ही तुपामध्ये पण त्याला हे देऊ शकता आणि तेलातही देऊ शकता. तर मी आता तेल टाकणार त्यात, एकदम कमी टाकते. सोबतच टाकायचं आहे आता. मग यामध्ये थोडंसं टाकणार मी राई म्हणजे मोहरी, त्यानंतर टाकते थोडीशी जिरं, नंतर टाकते थोडंसं धनिया मसाला आणि गॅस बंद करून देते. आणि गॅस बंद केल्यावर टाकणार मी त्यामध्ये थोडंसं तिखट आणि नंतर यामध्ये हे सोडून देणार. त्यामध्ये मखाने टाकून देते मी. टेस्टसाठी टाकायचं आहे मीठ, एकदम कमी तेही. आणि छानपैकी टेस्टी असे मखाने बनून तयार झाले. बघू शकता. हॅलो फ्रेंड्स, आता वाजलेले आहे पावणे नऊ वाजले आणि माहिती आहे माझ्या फोनचा काही प्रॉब्लेम झाला होता की त्यामध्ये ना व्हिडिओच नव्हता बनत, कारण जेवढे काही मी ब्लॉग एडिट करतो ना ते पूर्ण गॅलरीत जमा होते, त्यामुळे तो व्हिडिओ बनवताना बनवतो तो मखाने वगैरे मी बनवत होते तेव्हाचा ना तो तिथेच पूर्ण थांबून गेलेला होता. आत्ता व्यवस्थित केला आणि जे काही काही व्हिडिओ होते, ब्लॉग होते बनलेले, ते सगळे मी माझ्या फोनमधून डिलीट केले. तर चला आता हा ब्लॉग इथे सेंड करतो आणि मधामध्ये मी फोटो वगैरे काढतो तो जे काही बनवलं पण तो तिथे स्किप झाला. आता चला उद्या भेटूया, तोपर्यंत okay, tata, bye and good night.